अद्यापर्यंत कुठल्याही पद्धतीचं काम या क्रीडा संकुलाच्या बाबतीत दिसत नाही. ज्याच्या दृष्टीने एक अत्यंत चांगला प्रकल्प जळगावमध्ये करायचा आहे, त्यापर्यंत कुठल्याही पद्धतीचं प्लॅन आर्किटेक्टनी या ठिकाणी दिलेला नाही. या क्रीडा संकुलाचं काम कधीपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे? जे विभागीय क्रीडा संकुल जळगावमध्ये होणार आहे, ज्याच्या माध्यमातून उत्तर महाराष्ट्रातल्या करून आदिवासी भागातल्या मुला-मुलींची व्यवस्था धुळे असेल, नंदुरबार असेल भागातल्या, नाशिक भागातल्या होणार आहे, की त्याला गती देण्याच्या दृष्टीने एक बैठक तातडीने आपण अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लावणार का? सभापती महोदया, खरं तर हा प्रश्न हा क्रीडा विभागाशी निगडीत आहे. क्रीडा मंत्री आज सभागृहात पोहोचू शकत नाहीत, त्यामुळे याचं उत्तर साहेब देणार आहेत. सभापती महोदया, राज्यातील क्रीडा धोरण 2001 ला तयार झालं आणि त्याच्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि विभागीय पातळीवर क्रीडा संकुल निर्माण करण्याचा निर्णय झाला. त्याच्यानुसार प्रत्येक तालुक्यात एक क्रीडा संकुल, प्रत्येक जिल्ह्यात एक क्रीडा संकुल व प्रत्येक महसुली विभागात एक विभागीय क्रीडा संकुल तयार करण्याचा निर्णय झाला 2003 साली. आपण मुंबईसाठी वेगळं केलं, सगळीकडे केलं. राज्याचं क्रीडा संकुल आपण बालेवाडीला केलं. बालेवाडीचं आपण पाहतो की अतिशय चांगल्या पद्धतीने काम चाललेलं आहे आणि त्याच्या धर्तीवर राज्यातल्या 6च्या 6 महसुली विभागांमध्ये वेगवेगळे क्रीडा संकुल विभागीय असले पाहिजे असा निर्णय शासनाने घेतला. जळगाव जिल्ह्यामध्ये नाशिक विभागाचं विभागीय क्रीडा संकुल करण्याचं काम हे सुरू झालं. 36 एकर जागा त्याच्यासाठी दिली, 240 कोटी रुपयाचा निधी देखील त्यासाठी दिला. मात्र हे काम ज्या अपेक्षेने, ज्या वेगाने व्हायला पाहिजे होतं त्या वेगाने होताना दिसत नाहीये. सभापती महोदय, ज्यावेळेस आम्ही माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की नोव्हेंबर महिन्यामध्ये आर्किटेक्टनी प्रेझेंटेशन दिलं, त्याला काम देण्यात आलं. आज नोव्हेंबर नंतर जुलै महिना आलाय, अद्यापपर्यंत कुठल्याही पद्धतीचं प्लॅन आर्किटेक्टनी या ठिकाणी दिलेला नाही. आर्किटेक्ट देखील देत असताना आपण अतिशय मोठ्या नावाजलेले आर्किटेक्ट देत असतो, परंतु 2023च्या नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांची निवड करून अद्यापर्यंत कुठल्याही पद्धतीचं काम या क्रीडा संकुलाच्या बाबतीत दिसत नाही आणि म्हणून ह्याची कॉस्ट वाढत चाललेली आहे. 240 कोटी रुपयाचं जे क्रीडा संकुल होतं ते आता दिवसेंदिवस त्याची किंमत वाढत चाललेली आहे. आणि म्हणून माझे काही स्पेसिफिक प्रश्न माननीय मंत्री महोदय आपल्याला आहेत, ते म्हणजे या क्रीडा संकुलाचं काम कधीपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे? या क्रीडा संकुल जे विभागीय क्रीडा संकुल जळगावमध्ये होणार आहे, ज्याच्या माध्यमातून उत्तर महाराष्ट्रातल्या मुला-मुलींच्या खेळण्याची व्यवस्था होणार आहे, विशेष करून आदिवासी भागातल्या मुला-मुलींची व्यवस्था धुळे असेल, नंदुरबार असेल भागातल्या, नाशिक भागातल्या होणार आहे. याच्यासाठी आपण हे काम वेगाने व्हावं यासाठी आपण आपल्या उपस्थितीमध्ये अधिवेशन संपण्याच्या आत माननीय जिल्हाधिकारी जळगाव, सचिव, प्रधान सचिव क्रीडा आणि आयुक्त क्रीडा आणि क्रीडा मंत्री यांच्या उपस्थितीत बैठक घेणार का?
सभापती महोदय, विभागीय क्रीडा संकुल जळगाव खऱ्या अर्थाने मेहरुण जिल्हा जळगाव येथील गट क्रमांक 343 मध्ये 14.65 हेक्टर क्षेत्रावर हे अतिरिक्त म्हणजे ऑलरेडी नाशिकला विभागीय क्रीडा संकुल आहे, एक अतिरिक्त विभागीय क्रीडा संकुल त्या ठिकाणी जळगावच्यासाठी शासन निर्णय 9/6/2023 अन्वये त्याला मान्यता देण्यात आली. साधारणपणे 240 कोटी रुपयाच्या अंदाजपत्रकाला 26/9/2023 रोजी मान्यता देण्यात आली. आपल्याला माहिती आहे की जे काही प्रचलित नियम आहेत त्या नियमानुसार विभागीय क्रीडा संकुलाच्यासाठी 50 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी निर्धारित रक्कम असते, परंतु हा प्रकल्प 240 कोटीचा असल्यामुळे त्या ठिकाणी त्याला टेक्निकल सँक्शन आत्ताचा 22 मे 2024 रोजी देण्यात आलेला आहे आणि क्रीडा विभागाला हा प्रस्ताव 7 जून 2024 ला प्राप्त झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभा विधान परिषदच्या निवडणुकींच्या आचारसंहिता प्रगतीपथावर होत्या आणि म्हणून हा 240 कोटीचा हा प्रकल्प असल्यामुळे आता हा विभागाच्या माध्यमातून हाय पॉवर कमिटीकडे त्याचा प्रस्ताव जाईल. हाय पॉवर कमिटीकडनं हे अतिरिक्त विभागीय क्रीडा संकुल असल्यामुळे कॅबिनेटवर आणून त्याला मान्यता द्यावी लागेल आणि कॅबिनेटची मान्यता त्याला दिली गेली की ताबडतोबीने त्याची निविदा प्रोसेस आणि पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी संपन्न होईल. या सर्व प्रक्रिया लवकरात लवकर होण्याच्या दृष्टिकोनातून शासन प्रयत्नशील आहे.
एक वर्ष प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर आज आपण सांगताय की मे महिन्यामध्ये त्याला तांत्रिक मान्यता मिळाली. मुळात तांत्रिक मान्यता हा विषय वेगळा आहे, याला आचारसंहितेचं काही बंधन असतं की नाही हा माझा प्रश्न आपल्याला आहे. कारण प्रशासकीय मान्यतेला कदाचित असू शकतं, परंतु तांत्रिक मान्यतेला आचारसंहितेचं कारण असतं किंवा नाही याचं स्पष्टीकरण मान्य मंत्री महोदयांनी द्यावं. त्याचबरोबर आमच्या माहितीप्रमाणे या प्रकल्पाला हा 240 कोटीचा यासाठी केला आहे कारण हा विभागीय 50 कोटीचा असतो, तरी हा 240चा केला कारण आपल्याला राज्याच्या दृष्टीने एक अत्यंत चांगला प्रकल्प जळगावमध्ये करायचा आहे, म्हणून बालेवाडीच्या धर्तीवर आपण तिथं काम चालू केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याला गती देण्याच्या दृष्टीने एक बैठक तातडीने आपण, मी मगाशी नावं घेतले त्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लावणार का?
सभापती महोदय, हा satyajeettanbe मान्य सदस्यांनी उपस्थित केलेला प्रश्न महत्वाचा आहे. तसं मी याचा स्कोप वाढवत नाही, परंतु maharashtra त दादा ही अशी स्थिती सगळ्या विभागीय क्रीडा संकुलात शासनाचा हेतू अतिशय चांगला आहे. 50 कोटी रुपये विभागीय क्रीडा संकुलाला, 10 कोटी रुपये जिल्हा क्रीडा संकुलाला, 5 कोटी तालुका क्रीडा संकुलाला.
काय
माझ्या जळगावच्या विषयी स्पेसिफिक असं विचारणं आहे की जे satyajeettanbe साहेबांनी विचारलं त्याच्या पुढे की सभापती महोदय, हे जे प्रस्ताव आहे ना एक एक वर्ष, याला कारण जर बघितलं तर माझ्याकडे जी माहिती आहे, मंत्रालयातून क्रीडा संचालनालयाकडे, क्रीडा संचालनाकडून वास्तुविशारदाकडे, वास्तुविशारदाकडून परत संचालनाकडे, पुन्हा तांत्रिक मान्यतेसाठी सार्वजनिक बांधकामाकडं, तिथून तांत्रिक फी आकारल्यामुळं परत संचालनालयाकडं, मग तांत्रिक फी माफ करण्यासाठी परत मंत्रालयात आणि या संकुलाच्या बांधकामासाठी तांत्रिक मान्यता तपासणी शुल्क माफीसाठी आणि निधी उपलब्ध करून देण्यासाठी आता हे प्रकरण थांबलेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे.
तुम्हाला घ्यायचं आहे? गिरकरांना सांगा, गिरकर साहेबांना सांगा तसं. ते म्हात्रे म्हणतात मी घेतो, म्हात्रे म्हणतात मी घेतो.
खरं असेल खोटं असेल. माझा एक याच्यातला मुद्दा आहे की तांत्रिक मान्यतेसाठी जर एक एक वर्ष, कारण क्रीडा विभाग अतिशय महत्त्वाचा आहे आणि ही सगळीकडची स्थिती सभापतीमध्ये, फक्त जळगावची नाही आहे. संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुलासाठी ॲस्ट्रोटर्फ मंजूर होऊन कित्येक वर्ष झाले, 3 वर्ष झाले, 4 वर्ष झाले. मी तिकडे जात नाही, पण मी याच्याच विषयी विचारतो की हे एक एक वर्ष मी सांगितलेली प्रोसेस जर चूक असेल तर ते मला सांगा. जर तांत्रिक मान्यता सगळे कुठंतरी याचे एक खिडकी आपण सगळीकडे सुरू करतोय आणि जर एवढ्या ठिकाणी जर जात असेल क्रीडा विभागाची अशा पद्धतीने त्याचा फुटबॉल झालेला आहे असं माझं मत आहे, हा थांबवणार का आपण?
सभापती महोदया, सन्माननीय विरोधी पक्षनेते महोदयांनी जे काही या ठिकाणी मुद्दे ठेवलेले आहेत, जी काही एक रुटीन प्रक्रिया असते त्याप्रमाणे हे सर्व त्या ठिकाणी 2023 मध्ये आर्किटेक्टची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि म्हणून आर्किटेक्टची नियुक्ती केल्याच्या नंतर अतिशय नामांकित आर्किटेक्ट त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि त्याने हा विशेष सर्व सोयीनियुक्त सर्व खेळांच्या साठीचं प्रोव्हिजन असलेला म्हणजे टाईप प्लॅनच्या व्यतिरिक्त हा आराखडा तयार करून त्या ठिकाणी जळगावच्यासाठी हा प्रकल्प तयार केलेला आहे आणि याला टेक्निकल सँक्शन 22 मे 2024 रोजीच मिळालेलं आहे. आणि मी आता जसं सांगितलं की याला हाय पॉवर कमिटीकडे नेऊन त्याला मान्यता दिली जाईल आणि हाय पॉवर कमिटीची मान्यता मिळाल्याच्या नंतर हा 240 कोटीचा आणि विशेष प्रकल्प विभागीय आपण क्रीडा संकुल त्या ठिकाणी करत असल्यामुळे, कारण नाशिक विभागाचं ऑलरेडी क्रीडा संकुल नाशिकला आहे, परंतु हे अतिरिक्त आपण त्याच विभागामध्ये जळगावला सर्व खेळाडूंच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी करतो आहोत. आणि मला वाटतं की धुळे असेल, नंदुरबार असेल, या भागातले मोठ्या प्रमाणात आपले जे आदिवासी विद्यार्थी आहेत, खेळाडू आहेत, जळगाव असेल, त्या परिसराच्या सर्व खेळाडूंच्यासाठी हा एक चांगला मोठा प्रकल्प त्या ठिकाणी मार्गक्रमण होईल.